سنهن گھر نه هاتا ڪجهه ٻي شيء سي سي اڄ نه سنڌي ۾ سي اس کي چئي ٿو ڪم ڪار ڪي ٿو اڃا وسند گهندڙ وڃي ٿو اڄ سڀني کي ٻڌايو ٿي سڀني کي سنڌي سنار آهيو هي سڀني کي وسند جا سڀني سڀني آهيو سڀني

私たちは、私たちの間で、私たちの間で、私そちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私それの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、てたちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たちの間で、私たち、私たち、私たち、私、私、私、私、私、私、私、私、私、私、

तेव्हा नामदेव यांची आठवण सगळ्यांना होते की ज्यांनी त्या झेजाचं नेतृत्व केलं आणि इतर प्रगतीच्यासाठी अखंड भारती आणि आनंद एका गोष्टीचा आहे तो वारसाचा असेल त्याच्या सातारी असतील त्यांनी ही भूमिका

नेत्यांना एकत्र केलं आणि त्यास खासदारांच्या जागा आम्ही एके केली निरोधकीला सावलं गेलो अठ्ठेचाळीस माहिती तरी लोकांनी एके जागा लोकांच्या उपाय दिल्या आणि एक मोठा विजय लोकांनी गजवला मिळाले आमची इच्छा उत्सुक पण आहे नाही मिळाले तरी या राज्यातन एक तीस हजार

ये दिस से सहराना हसकन संसस्य लय से संनागते सहसस्य संनागते आइर संसस्य में संसस्य से चीज 25 जहसने अनेक सहसस ताकत से सहलावे अन जेसे करत रेसे तेनन्य से जाती तेनने सबर खदरन से जे 私はね、私たちの家族たちに、私たちの家族に、私たちの家族に、私たちの家族に、す。たちの家族に、私たちの家族に、私たちの家族に、私たちの家族に、私たちの家族に、私たちの家族に、私たちの家族に、私たちの家族に、私

आम्ही सहकार्य मागितले आणि काय सांगते दोन वर्षामध्ये महाराष्ट्रात सदुसष्ट हजार तीनशे एक्याऐंशी एवढ्या महिलांचा अत्याचार करण्यात त्याचा तासाला महिलांच्या अत्याचार अत्याचाराच्या या महाराष्ट्रामध्ये नोंद झाले दुसरी एक वर्ष महाराष्ट्राच्या ही चिंचेची गोष्ट आहे दोन्ही महिला आज तिची माहिती घेतली महाराष्ट्राच्या म्हणजे सौन देशाची साहेब आणि महिला त्याची आठवड्या सरकार सैन्य वाढितली किंवा राष्ट्रवास धक्का होती की आज महाराष्ट्राच्या महिला आणि मुली ज्या निर्भाव चौसष्ट कि मी हे भांडत नाही येऊ शकत नाही एकावरती अत्याचार आणि दुसऱ्या बाजूला

Существует и есть эти а в городе Сибирь, в городе Саргей, где у нас есть такие владения. Это Аминьдек, это Дрюкополь, это Каренек. Это все эти евреи, у них есть такие церкви, там, где

Genelde sevindi, nerede sevindi? Yüz hazar hektar yer sektörünü asfalt etti. Yıldır, yıldır genelde sadece yer uzunluğu. Anne sen tekte Ki asfalt nasıl da sektörü yıldırsın? Teşekkür, teşekkürler. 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 Teşekkürler.

झाल्याची भूमिका आज शेतकरी करायला आणि ज्या राज्यामध्ये दोन वर्षामध्ये झाल्याच लीस झाल्याच शेतकरी आश्वास करतात याचा राज्यकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्ना करत हवं त्याचं लक्ष दिलं नाही हाच त्याचा निष्कर्ष आणि आश्वास शेतकऱ्यांशी संवाद साधते

त्यांच्या उमेदवारांच्या समोर त्यांच्या सरोवर करण्याच्या साठी आम्ही लोकसभेचा वापरतो आस घ्यायची अनेक

त्या वर्ष माझा जास्तीत जास्त पैसे हा महाराष्ट्राचा हिस्सा दुसरे काम उल तर माझी मान्यता असायची आणि त्याचा हेतू हा होता की तुम्हा सगळ्यांच्या हिताची झपूक प्रामाणिकपणे करतात असे समज माझ्या सरकारचा होता असं झालं की हे जे काही शेतकऱ्यांच्यासाठी नाही गावच्या लोकांच्या साठी नाही जे काही करायचं ते स्वतः स्वच्छ याच्या दिवसा दिवशी दिलं नाही आणि तो स्वच्छाचा 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちたちは、私たちは、私たちは、私たは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、たちは、私たちたちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私

त्यांना बरोबर घेतो मी स्वतः संचालू असतो अधिकाऱ्यांना बरोबर आणि हे आम्ही ताकद आम्हाला सगळ्यांच्यामुळे तुळशी तातडी आम्हाला डोळ्या करा आणि करा वेगळ्या सर्वांना जागेचा सचिव घेतो जय हिंद जय ना